आज पगार झालाय, आज तिघांना पण कपडे घेतो. खूप दिवस त्यांना कपडे नाही घेतले. हे बघा, तुम्हाला सगळ्यांना कपडे आणलेत.
तुम्हाला?
मला मला काय करायचे नवीन कपडे, माझं मी नंतर बघेन, तुम्ही घाला पहिले.
पार्थवी, पप्पाही त्यांना कपडे नाही घेतले. एक आयडिया करूया. हे घ्या, तुमच्यासाठी कपडे आणलेत.
मम्मी मम्मी, आमचा अभ्यास घेतेस का?
काय तुमचं चाललंय? पार्थवी, तू तुझा अभ्यास करू शकते, तुझा करून तू त्याचा पण घेऊ शकतेस. जा पहिले अभ्यास करा जा. हा हा, संध्याकाळी शॉपिंगला ना? नक्की नक्की.
मम्मी मम्मी, आम्हाला दोघांना खूप भूक लागली आहे, काय खायला देतेस का?
मला पण भूक लागली.
हे बघ, माझी ना शॉपिंगची घाई चाललेली आहे. घरात जे स्नॅक्स पडलेले आहे ना ते खा जा.
बरोबर आहे, शॉपिंग करायला तुला वेळ आहे,
पण असं का बोलता?
पण सकाळपासून मुलं उपाशी आहेत, त्यांच्याकडे बघायला तुला वेळ नाही आहे. अशा या तुझ्या बेजबाबदारपणामुळे त्यांच्या भविष्याचं काय होईल, त्यांच्याकडे कोण लक्ष देईल?
माझं चुकलंच, याच्या पुढे मी बेजबाबदार अजिबात वागणार नाही, मला माफ करा. अरे बापरे, 2 दिवसावर दिवाळी आली. आता दिवाळी म्हटली की खर्च आलात. फटाक्यांचा खर्च, रांगोळीचा खर्च, फराळाचा खर्च, भाऊबीजाचा खर्च, ह्यांच्या बहिणी, माझे भाऊ, खर्च खर्च खर्च. आता हा खर्च कंट्रोल तरी कसा करायचा? मलाच काहीतरी करावं लागेल.
जय, हे घे तुला फटाक्यांना पैसे.
Thank you बाप्पा.
जय बाळा, तुला माहित आहे का, फटाक्याच्या धुराने ना खोकला होतो, फटाक्याच्या आवाजाने कान फाटतात, बरीचशी लोक तर भाजली सुद्धा. त्यापेक्षा फटाके नाही वाजवलेल्या बऱ्या, त्यापेक्षा ते पैसे मला दे.
मम्मी ना कधीच नाही सुधारणार.